निपाणी मराठा मंडळाच्या विद्यार्थिनींनी साजरा केला मंगळागौरीचा कार्यक्रम. निपाणी मराठा मंडळ संचलित बालवाडी मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा निपाणी, मराठा मंडळ हायस्कूल निपाणी या विद्यार्थिनींनी मंगळागौरीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला. मराठा मंडळ सांस्कृतिक भवनमध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन हायस्कूलच्या ज्येष्ठ शिक्षिका व्ही व्ही पत्की यांनी केलं.
पारंपरिक पद्धतीनं वेशभूषा करून मुलींनी अतिशय सुंदर पद्धतीनं लोकगीते सादर केली आहेत. तसेच काही विद्यार्थिनींनी मंगळागौरीच्या गाण्यावरती आकर्षक असं नृत्य केलं. या कार्यक्रम प्रसंगी प्राथमिकचे मुख्याध्यापक बी आर मोहिते, प्राथमिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल पाटील, हायस्कूलचे मुख्याध्यापक डी डी हळवणकर उपस्थित होते. मुख्याध्यापक हळवणकर यांनी सांगितलं की पारंपरिक सण हे साजरे झाले पाहिजेत. आपली परंपरा आपण जपली पाहिजे. विशेष म्हणजे आज गौरी आगमन असताना सुद्धा आज विशेष करून मुलींनी आपली उपस्थिती शंभर टक्के दर्शवली. याबद्दल विद्यार्थिनींचे विशेष कौतुक केलं. या प्रसंगी G S Patil, P S Ghadge, S B Kamble, J P Dhange, N T Kharate, S S More, M A Chavan, K S Desai, U M Yadav इत्यादी शिक्षिका उपस्थित होत्या. शिक्षकांनी सुद्धा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.